श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा, ध्यातो तुझी राजसयोग मुद्रा. नेत्री न ये रे तुझ वीण निद्रा, कै भेट जीवा मजला सुभद्रा. जय जय रघुवीर समर्थ.
नमस्कार, मी माधवी महाजन. आज आपण असा विषय बघणार आहोत की जो अतिशय साधा सोपा वाटतो, पण या विषयाच्या जितकं खोलात जाऊ तितका हा विषय खोल आणि अंतर्मुख करायला लावणार आहे. आजच्या या संवादात आपण श्रवण भक्तीचं महत्त्व जाणून घेणार आहोत. श्रवण भक्ती म्हणजे नेमकं काय? ऐकणं ही भक्ती होऊ शकते का? असा प्रश्न आपल्याला नक्की पडू शकतो. पण श्रवण ही प्रक्रिया अत्यंत महत्त्वाची आहे. नवविधा भक्तीमध्ये तर श्रवण हा पहिला टप्पा सांगितला गेलाय. अध्यात्मशास्त्र सांगतं की भौतिक जगात येऊन केवळ भोग न घेता देह परमार्थासाठी झिजवावा, तसंच भगवंताचा शोध घेऊन त्याची प्राप्ती करून घ्यावी हे जीवाचं प्रमुख ध्येय आहे. या ध्येयाप्रत पोचण्यासाठी भक्ती हे प्रमुख आणि प्रभावी साधन सांगितलं गेलं. भक्तीच्या माध्यमातनं आध्यात्मिक विकास घडतो. पुराणांमधून या भक्तीचा महिमा अनेक ठिकाणी गायला गेलाय. भक्ती म्हणजे नेमकं काय? भक्ती आणि उपासना एकच आहे का? तर देव आणि भक्तांना जोडून ठेवणारी साखळी, एक दृढ बंध म्हणजे भक्ती. यामधून भक्ताचा भगवंताविषयीचा अनन्य भाव व्यक्त होतो. अनन्य म्हणजे तुझ्याशिवाय कोणी नाही. जळी स्थळी भक्ताला केवळ भगवंताचंच दर्शन घडत राहतं आणि त्या भावनेतूनच त्याचं कर्म घडत राहतं. यामध्ये समर्पण भाव आहे. तर उपासना म्हणजे त्या भक्तीची प्रत्यक्ष कृती, म्हणजे जप, ध्यान, पूजा, सेवा इत्यादी गोष्टी. भक्ती मनात असेल तर उपासना अर्थपूर्ण होते.
ईश्वरावर प्रेम ही झाली भक्ती, तर त्याच्यासाठी वेळ देणं, सेवा करणं ही झाली उपासना. ही सेवा करताना देखील अंतःकरणाची शुद्धी, अहमचा नाश आणि आत्मसमर्पण आवश्यक असतं. याचं उत्तम उदाहरण म्हणजे हनुमंत. हनुमंताची उपासना म्हणजे केवळ रामाची सेवा. त्यांच्या प्रत्येक कृतीत रामांसाठी समर्पण होतं. थोडक्यात ईश्वराविषयी अंतर्मनातून उमटलेली निष्ठा म्हणजे भक्ती आणि त्या निष्ठेला दिशा देणारं साधन म्हणजे उपासना. जसं शरीराला आहार आणि व्यायाम याची आवश्यकता असते ना, तसंच मनासाठी भक्ती आणि शिस्तबद्ध उपासना आवश्यक असते. भक्तीच्या अनेक व्याख्या आहेत. नारद भक्तिसूत्रामध्ये देवर्षींच्या मते ईश्वराविषयीचं परमप्रेम म्हणजे भक्ती. यामध्ये भक्ताची कशाचीच अपेक्षा नसते, केवळ निरपेक्ष प्रेम हेच त्यांचं वैशिष्ट्य. या दृश्य जगात मी भगवंताचा आहे, इतर कोणाचाही नाही, हा दृढ भाव म्हणजे भक्ती. भक्त भगवंताशी नातं जोडून ठेवतो. असं म्हणतात की कलियुगामध्ये जर स्वतःचा उद्धार करून घ्यायचा असेल तर सत्संग आणि भगवत भक्ती ही दोन महत्त्वाची साधनं आहेत. भगवंतापासून जो विभक्त राहत नाही तो भक्त, अशी समर्थांनी भक्ताची व्याख्या केली आहे. आणि भक्त आणि भगवंत सतत जोडले राहण्यासाठी तसंच त्यांचं नातं दृढ राहण्यासाठी नवविधा भक्ती महत्त्वाची ठरते. हे सर्व भक्तीचे प्रकार भगवंतावरील निस्सीम भक्तीचं द्योतक आहेत. भागवत ग्रंथामध्ये या नवविधा भक्तीचा उल्लेख आला आहे. तसंच तुलसी रामायणामध्ये प्रभू रामचंद्रांनी शबरीला नवविधा भक्ती सांगितली. यामध्ये भगवंताशी जोडून ठेवणारे सत्संग, श्रवण, सद्गुरुसेवा, कीर्तन, सदाचार, सर्वत्र भगवंत पाहणे, संतोष, सर्वांशी सरळपणाने वागणे हे नऊ प्रकार सांगितले गेले. श्रीरामांनी सांगितलेल्या या नवविधा भक्तीमधून भगवंताला कसं वागणं प्रिय आहे, भक्ताची वृत्ती कशी असावी याचं दर्शन आपल्याला घडतं. आपल्या जीवनात यापैकी एका मार्गाचा जरी अवलंब केला तरी आपल्या आयुष्याचं सार्थक होईल अशी ही नवविधा भक्ती.
भक्तीच्या मार्गाने जाणाऱ्याला भगवंताचं दर्शन नक्की घडेल असा स्पष्ट अभिप्राय समर्थांनी आपल्या दासबोध ग्रंथामध्ये दिलाय. मनाच्या श्लोकामध्ये समर्थ काय सांगतात? मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे, असं त्यांनी म्हटलंय मनाच्या श्लोकात. आता या मार्गावरून वाटचाल करताना भक्तीचा गाभा जो नीती यावर त्यांनी भर दिला. सदाचाराने वागताना निंद्य गोष्टीचा त्याग करून वंदनीय गोष्टीचा स्वीकार करण्याचं पहिलं सूत्र समर्थांनी यामध्ये सांगितलं. मानवाला प्राप्त झालेला नरदेह हे मोठं घबाड आहे. या देहाच्या माध्यमातून तसंच मनाच्या प्रचंड सामर्थ्यातून प्राप्त झालेली जी शक्ती आहे त्या शक्तीचा प्रत्यय आपल्याला येत असतो. या शक्तीचा वापर करून मनुष्याने उत्तम आयुष्य जगावं. या नवविधा भक्तीच्या माध्यमातनं उत्तम गुणाचा ध्यास घेऊन माणसाने कसं आनंदी जीवन जगावं याचंच मार्गदर्शन घडतं. यातील पहिली भक्ती म्हणजे श्रवण भक्ती. अध्यात्मशास्त्रामध्ये श्रवणाला अतिशय महत्त्व दिलं गेलंय, कारण उत्तम श्रवणाने चित्त शुद्ध होऊन समाधान प्राप्त होतं. परीक्षित राजाची गोष्ट सर्वांना परिचित आहे. परीक्षित राजाकडून ऋषींचा अपमान झाला तेव्हा ऋषींनी त्याला सात दिवसांनी तुला सर्पदंशाने मृत्यू येईल असा शाप दिला. पश्चाताप दग्ध होऊन त्याने विचारलं, या सात दिवसात माझ्या जन्माचं कल्याण कसं होईल? तेव्हा शुकमुनींनी त्याला भागवत कथा ऐकवली. परीक्षिताने ती मनोभावे ऐकली. त्याने केलेल्या उत्तम श्रवणाने त्याला समाधान प्राप्त झालं. श्रवणाने काय होतं हे या एका कथेवरनं आपल्या लक्षात येतं. ज्याप्रमाणे वनात आग लागली की श्वापदं पळून जातात, त्याप्रमाणे उत्तम बोध कानातून शिरताच मनातले वाईट नकारात्मक विचार पळून जातात. भगवंतांनी अर्जुनाला देखील हेच सांगितलं होतं की मनातले संशय जर दूर करायचे असतील तर तू ज्ञानामृत श्रवण कर. समर्थ रामदास स्वामींनी लिहिलेल्या श्रीमद दासबोध ग्रंथामध्ये देखील श्रवण या विषयाचे एकूण चार समास आलेत. या चार समासांव्यतिरिक्त संपूर्ण दासबोध ग्रंथात त्याचं महत्त्व अनेक ठिकाणी त्यांनी वर्णन केलंय. आता यामध्ये श्रवण भक्तीचं वर्णन करताना सगुण चरित्राचं श्रवण करावं आणि निर्गुणाचं ज्ञान करून घ्यावं हे त्यांनी स्पष्ट केले. भगवंत आणि मी वेगळा हे द्वैत टाकून देऊन त्याच्याशी तदाकार होण्याचं रहस्य शोधावं असं श्रवण भक्ती स्पष्ट करताना ते सांगतात.
सर्वप्रथम आपण श्रवण म्हणजे काय ते पाहूया. श्रवण म्हणजे ढोबळ मानाने विचार केला तर कोणी बोलले तर ते शब्द ऐकणं. श्रवणामध्ये प्रथम दुसऱ्याचं म्हणणं शांतपणे ऐकायला शिका हा महत्त्वाचा संदेश आहे. श्रवण ही एक कला आहे. बरेचदा संवाद साधताना दुसरा काय म्हणतोय हे ऐकूनच घेतलं जात नाही आणि काहीतरी अर्धवट बोलणं ऐकून आपली मतं घाईघाईने मांडण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे संवाद अपूर्णच राहतो. योग्य संवाद साधता आला नाही तर जी फजिती होते ते करंटे लक्षण आहे. म्हणून उत्तम श्रवण करून त्याचं मनन घडणं आवश्यक आहे. खरं तर हा अगदी वरवरचा अर्थ झाला. श्रवण म्हणजे नाम, चरित्र, उत्तम गुण या गोष्टी श्रद्धेने ऐकणं म्हणजे श्रवण. या अलौकिक गुणांच्या श्रवणाने भगवंताविषयीचा प्रेमभाव निर्माण होतो. श्रीमद दासबोध ग्रंथामध्ये समर्थांनी श्रवण हा शब्द फार व्यापक अर्थाने वापरलाय. ते काय म्हणतात? ऐसे हे अवघेची ऐकावे, परंतु सार शोधोनी घ्यावे, असार ते जाणोनी त्यागावे, या नाव श्रवण भक्ती श्रीराम. म्हणजे जिथे जिथे सार ग्रहण आणि असार त्याग आहे ते श्रवण. सार म्हणजे काय? तर जे चिरकाळ कायम टिकणार आहे, म्हणजे आत्मा, नीतिमत्ता, भगवंताचं नाम हे कायम टिकणार आहे. आणि असार म्हणजे जे नाश पावणार आहे, म्हणजे थोडक्यात संपत्ती, आपलं शरीर, प्रसिद्धी, रूप ह्या सगळ्या गोष्टी नाश पावणार आहेत. तर ते झालं असार. श्रवण करताना अत्यंत निरुपयोगी असे जे असार आहे ते जाणीवपूर्वक सोडून द्यावं. या श्रवणामध्ये ग्रंथ वाचणं हे देखील श्रवणच आहे हे समर्थांनी स्पष्ट केलंय. श्रवणाचं इतकं महत्त्व का आहे? बघा, नवविधा भक्तीमध्ये श्रवण भक्ती पहिली आहे. आत्मज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी आध्यात्मिक साधनेच्या ज्या तीन पायऱ्या सांगितल्या गेल्या आहेत त्यामध्ये श्रवणाला प्रथम स्थान दिले. श्रवण म्हणजे ज्या साधनांच्या माध्यमातून समाधान प्राप्त होते असं परमार्थाचं साधन आहे. कोणतंही ज्ञान प्राप्त करून घ्यायचं असेल तर प्रथम उत्तम श्रवण घडणं आवश्यक आहे. श्रवण नाही तिथे आळस नक्की वाढतो आणि परमार्थ बुडतो. म्हणून उत्तम श्रवण अत्यंत महत्त्वाचं. त्याने चित्त शुद्ध होतं, दृश्याची आसक्ती सुटते, साधक निर्भय बनतो, त्याला कशाचं भय वाटत नाही. तो निर्भय तसेच निस्संदेह बनतो. त्याला सर्वत्र भगवंताचं दर्शन घडतं, निश्चळ ब्रह्माची प्राप्ती होते. श्रवण, मनन आणि निधिध्यास हा परमार्थ प्राप्तीचा राजमार्ग आहे.
प्रथम आपण एखादं तत्वज्ञान ऐकतो, नंतर त्यावर मनन करतो आणि मग ज्याचं श्रवण आणि मनन केलं ते ज्ञान आत्मसात करण्यासाठी त्यावर सखोल विचार करतो, तो म्हणजे निदिध्यास. उत्तम श्रवण घडलं नाही तर शब्दाचा अर्थ नीट कळत नाही, अर्थ नीट कळला नाही तर त्याचं उत्तम मनन घडत नाही आणि मग त्याच्या पुढची पायरी जी निदिध्यास, त्या टप्प्यापर्यंत आपल्याला जाताच येत नाही. निदिध्यासाने जो साक्षात्कार घडून खरं समाधान प्राप्त होणार आहे ते प्राप्तच होत नाही. आता आपण श्रवण कशाचं करायचं? आपण जे वाचन करतो तेही श्रवणच आहे. मग ते श्रवण अत्यंत सावधपणे होणं गरजेचं आहे. कसं करायचं हे वाचन? तर बुद्धिभेद होईल अशा प्रकारचं वाचन करायचं नाही. बरेचदा एखादा विचार वाचल्यानंतर किंवा ऐकल्यानंतर मनाचं समाधान होतं, पण कधीकधी एखादा विचार ऐकल्यानंतर तर असं असतं की ऐकल्यानंतर समाधान भंग पावतं. अशा पद्धतीचं श्रवण जे भ्रम निर्माण करतं ते हानिकारक असतं, ते अगदी सोडून द्यावं, कारण यामुळे मनाचा निश्चय होत नाही. सतत अनिश्चित अनिश्चितता निर्माण करणाऱ्या या विचारांपासून दूर राहायला समर्थ सांगतात. ज्या ग्रंथांनी संशय फिटतात, शंका शिल्लक राहत नाहीत, अशा अद्वैत ग्रंथांचं वाचन करावं. ते जाणावे परब्रह्म जे वेदांचे गुह्य परम, धरिता संत समागम सर्व ही कळे श्रीराम. सत्संगात राहून अध्यात्म श्रवण करणं हा श्रवणाचा गाभा आहे. वेदांतामध्ये सांगितलेले परमब्रह्माचं गुह्य ज्ञान ते ऐकावं, त्याचं श्रवण करावं. याशिवाय सगुण चरित्रांचं श्रवण करावं, निर्गुण रूपाचं ज्ञान करून घ्यावं आणि द्वैत टाकून देऊन भगवंताशी एकरूप होण्याचं रहस्य श्रवणाद्वारे शोधून भगवंताशी एकरूपता कशी साधेल हे पाहावं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्याला ज्याची आवड असेल तेच त्याला सांगावं, म्हणजे त्याच्याकडनं उत्तम श्रवण होतं. ज्याच्या कुळात देवीची उपासना चालते त्या ठिकाणी सप्तशतीच आवडते, त्याशिवाय इतर देवांची स्तुती त्याला पसंत पडत नाही. आता अनंताचं व्रत घ्या. हे व्रत भगवान विष्णूच्या उपासनेसाठी महत्त्वाचं मानलं जातं आणि या हे व्रत केल्याने व्यक्तीला सुख, समृद्धी आणि वैभव प्राप्त होतं. आता ज्या ठिकाणी अनंताचं व्रत घेतलं असेल त्याला भगवद्गीता सांगून चालणार नाही, कारण अनंताचं व्रत हे सकाम आहे आणि भगवद्गीता काय सांगते तर कशाचीही अपेक्षा ठेवू नका.
ज्या त्या गोष्टीचं जे स्थान असेल ते त्याच ठिकाणी शोभतं. समर्थांनी हा विषय स्पष्ट करताना अनेक दृष्टांत दिलेत. त्यामध्ये ते काय म्हणतात, उद्या जर नथीच्या जागी हातातलं कंकण घाल घातलं तर जे कसं योग्य ठरणार नाही तसंच हे आहे. अमृतासमोर जर ताकाची स्तुती जशी अयोग्य आहे तसंच हे आहे. समर्थ पुढे सांगतात की मल्हारी महात्म्य द्वारकेला आणि द्वारका महात्म्य काशीला हे जसं शोभणार नाही तसंच ज्याची जी उपासना त्यापेक्षा त्याला वेगळं काही सांगितलं तर ते शोभणार नाही आणि त्याला ते आवडणार पण नाही. त्याविषयी अनेक दृष्टांत देऊन समर्थांनी जेथील तेथेची गोड हे स्पष्ट केले. ज्याला आत्मकल्याण साधायचं आहे त्यांनी निरंतर अद्वैत ग्रंथाचं परिशीलन करावं. ज्या ग्रंथाचं वाचन करतो तो ग्रंथ कसा असावा, तर जेणे परमार्थ वाढे, अंगी अनुताप वाढे, भक्ती साधना आवडे, या नाम ग्रंथ श्रीराम. जो ग्रंथ वाचला असता साधकाचा परमार्थ वाढतो, साधना करावी असं त्याला वाटतं, अवगुण दूर होतात, तो खऱ्या अर्थाने ग्रंथ. साधकांनी एकांतामध्ये जाऊन एकाग्र मनाने या ग्रंथांचा अभ्यास करावा. या ग्रंथांच्या वाचनाने साधकाचा परमार्थ वाढतो, मन शुद्ध होतो, मन शुद्ध होतं, भक्तीची साधना करावी असं त्याला मनापासनं वाटतं. ज्या ग्रंथामुळे माणसाच्या अंतरंगामध्ये आमूलाग्र बदल होतो असं वाङ्मय वाचणं योग्य. ज्या ग्रंथाच्या श्रवणाने प्रपंचाविषयीचा लोभ निर्माण होतो त्यामुळे केवळ अधोगतीच प्राप्त होते. जे समाधान प्राप्त करायचं आहे त्यापासून मनुष्य दूर जातो. संसारामध्ये रमलेली माणसं संसारिक वासना धरून बसतात आणि दुःखी असमाधानी राहतात. पण भगवंतावर प्रेम करणारे मात्र भगवंताचीच अपेक्षा करतात आणि त्याच्याखेरीज त्यांना दुसरं काहीही नको असतं. या पृथ्वी तलावर अनेक प्रकारची माणसं आहेत. जे साधक आहेत त्यांना ज्ञान आवडतं, भगवत भजन आवडतं. जे स्वार्थी आहेत त्यांना स्वार्थ आवडतं. चिक्कू माणसाला द्रव्य आवडतं. अशा असंख्य वेगवेगळ्या आवडी असणारी माणसं या जगामध्ये आहेत. जो तो स्वतःच्या आवडीनुसार श्रवण करत राहतो, आवडीनुसार पुस्तकं वाचतो, ग्रंथ वाचतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या श्रवणामध्ये परमार्थ कसा साधावा याबद्दलचं विवेचन नाही त्यास म्हणू नये ते श्रवण.
ज्यामध्ये केवळ करमणूक आहे पण आत्मज्ञानाचं प्रतिपादन नाही, ते श्रवण नाही. साधकाने परमार्थ ग्रंथाचं श्रवण करावं, त्याचा अभ्यास करावा. या व्यतिरिक्त जे ग्रंथ असतील ते आत्मज्ञानाच्या दृष्टीने उपयोगी नाहीत. सार काय असार काय हे सांगणारे जे ग्रंथ ते विवेक निर्माण करतात आणि त्या बळावर माणूस आत्मज्ञानापर्यंत जाऊन पोचतो. देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी हा जो प्रवास आहे त्यासाठी श्रवण किती महत्त्वाचं आहे हे आपल्या लक्षात आलं असेलच. आज इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करून आपल्या मित्रमंडळींना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. लवकरच भेटून पुढची भक्ती जाणून घेऊया. तोपर्यंत उत्तम श्रवणाचा आनंद घेत राहा. जय जय रघुवीर समर्थ.